जय महाराष्ट्र, जय जय पुणे मंडळी. मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune Property View channel आहे. आज मी बघायला गेलं तर 3.80च्या गेलेल्या प्लॉटवर आलेलं आहे आणि बघायला गेलं 4.80च्या प्लॉटवर सुद्धा आहे. फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ सोडायचं नाही, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची या प्रॉपर्टीची. मंडळी, तुमच्या समोर जे दिसत आहे ते तुम्ही बघू शकतात, हे साईडला बघू शकतात, हे प्लॉट आहे. हे संपूर्ण नजारा तुमच्यासाठी आहे. आणि बघायला गेलं इथं घर, जागा आणि प्लॉटिंग हे सगळं काही आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसत आहे. तर फक्त एकच काम करायचं, व्हिडिओ संपूर्ण बघायचं, माहिती घ्यायची, व्हिडिओ सोडायचं नाही. डिटेल आज कासिम शेख बरोबर तुम्हाला भेटणार आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला आज या प्लॉटबद्दल भेटणार आहे. पुण्यापासून किती किलोमीटर असणार आहे, काय रेट आहे, पाण्याची विहीर आहे का नाही हे तुम्ही बघू शकतात. तुमच्या समोर हे प्लॉट दिसत आहे. प्रत्येक प्लॉटमध्ये पाण्याचे कनेक्शन आहे का नाही ते पण तुम्ही बघू शकतात. आणि मंडळी, पुणे प्रॉपर्टीवर एवढंच नाही, सगळी डिटेल, सगळी माहिती आज तुमच्यासाठी भेटणार म्हणजे भेटणारच आहे. पण मंडळी, एक रिक्वेस्ट अजून आहे की अजूनपर्यंत तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकतात. मंडळी बघा, सबस्क्राईब करा, हे वारंवार बोलत असतो. लोक काही सबस्क्राईब करत नाही, नीट व्हिडिओ बघत नाही, मग कसं काय तुम्हाला कळणार की हे जे प्लॉट आहे तुम्हाला ते दिसत आहे, हे प्लॉट पुण्यापासून 43 किलोमीटर असणार. प्रत्येक व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेल माहिती जबाबदारीने देत असतो मी, पण आपल्याला जे कळायचं ते कळत नाही. कसं काय का प्रॉब्लेम कुठं? इथंच प्रॉब्लेम असतो की आपण नीट व्हिडिओ बघत नाही, नीट माहिती घेत नाही. त्याच्यामुळं मी म्हणत असतो प्लॉटमध्ये की तुम्हाला विहीर दिसणार तर समोरच विहीर आहे. मी म्हटलं पाण्याचं कनेक्शन दिसणार तर तुम्हाला समोरच दिसतो पाण्याचं कनेक्शन. पण तुम्ही व्हिडिओ जोपर्यंत बघणार नाही संपूर्ण तर कसं काय कळणार? मंडळी, आज जी माहिती आहे हे यवतचे प्लॉट आहे, फक्त 4,80,000 मध्ये EMI वर. तुम्ही कॅशमध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये अजून तुम्हाला कमी होणार आहे. पण बघायला गेलं समोर अजून 5,30,000 वाले प्लॉट सुद्धा तुमच्यासाठी अवेलेबल आहे. पण तो प्लॉट जो आहे फ्रंटचा आहे म्हणून त्याचा 5,30,000चा रेट आहे. तुम्ही EMI वर घेतलं तर 5 लाख, सॉरी 80,000, 5,80,000ला भेटणार आहे EMI वर. पण तुम्ही अजून कॅशमध्ये घेतलं तर त्याच्यामध्ये अजून कमी होणार आहे. पण बघायला गेलं मंडळी, लोक जे आहे फक्त लोकांना काय माहिती का, एकदमच जे टायटल बघतात लोकांचे, काय पण टायटल टाकू द्या, लोक तो व्हिडिओ बघत बसतात. अहो, 50,000 रुपये गुंठ्याचा टायटल टाकला, तो व्हिडिओला प्रचंड व्ह्यूज आले, पण इथं इमानदारीने सांगितलं तर त्याला व्ह्यूज येत नाही. मंडळी, असं करू नका. जे 50चे आहे त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्यामध्ये पेपर तरी होणार का? नाही होणार. पण आज तुमच्यासाठी फक्त 4,80,000 आणि 5,80,000मध्ये हे प्लॉट आणलेलं आहे. इथं तुम्ही बुकिंग करा आरामशीर, EMIवर घ्या, कॅश घ्या, पण हा चान्स जो आहे हे सोडू नका, कारण की 100% रिटर्न तुम्हाला इथंच भेटणार आहे. म्हणजे Pune Property Views. Booking करण्यासाठी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, थेट तुम्ही संपर्क करू शकता. ओके, व्हिडिओ आवडला नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुन्हा आपल्या आवडत्या लाडक्या Pune Property Views. मी कासिम शेख, जय महाराष्ट्र आणि.